नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला म्हणलं भावानं बहिण कसे आलो जाऊन दवाखान्यातून.
आता तुझी पस्ती जोडी झाली.
आता काय बायको तर आल्यापासून भावानं बहिण कसं आहे, जाम झाली.
तुझ्या
आता मी तर तुम्हाला मागाशीच दाजीच्या आयडीवर तुम्हाला सांगितले, मध्ये रस्त्यातच पेट्रोल पंपावर जरा आराम केला, तिथं चक्कर यायला लागली होती म्हणून. पण कसं आहे आता आल्यापासून झोपली उठलीच नाही ती. आणि तिथं बी लय म्हणजे कसं आहे दवाखान्यात म्हणजे जरा झोपलीच नाही रात्री ती. 5 वाजेपर्यंत जागी होती आणि मग झोपली. आणि काय झोप येते होय 5च्या पुढं मग, हं? दाजी जरा थोडा झोपला, पण सगळीच जागी होती, असं काय कोणी झोपलं नाही. आणि तिथं म्हणजे काय अंगाव होतं का काय होतं का काय नाही. ए कालवा बंद करा रे. आता तिथून जाताना फक्त एक चटई आणि एक अंगावर ब्लँकेट नेलेली होती, ती बी पोरांसाठी नेली होती. बारकाली मायरून ती हां. आणि मग रात्रीच ती चटई हातारली खाली आणि मग त्यांना ते ब्लँकेटवर टाकून झोपू घातली होती. पण थंडीचं जास्त काय होतं, दिवसभर ऊन कडक आणि संध्याकाळचं थंडीचं वातावरण जास्त वाढतंय आणि त्यात काय होतंय फरशी गार पडती. आता कसं आहे, मी बारी बारी आता रात्रीच्या 2 वाजता MRI केला, बारी बारी मग आता पोरांपाशी तिथं बसावं लागायचं ना. गडीत मी, गडीत तुमची पूनमताई, गडीत योगिता, गडीत पिंकी, गडीत राजूभाऊ, म्हणजे सारखे गडीत गडीत म्हणजे अख्खी रात्रच आम्ही डोळ्याने उजाडली रात्री. आणि झोप येईना आणि काहीच व्हायना. त्यात आता कसं आहे, हिचा दवाखाना चालू आहे तुम्हाला माहिती आहे हां. आणि त्याच्यात म्हणजे तिथं दवाखान्यात इकडं तिकडं म्हणजे काय आहे, जे गोळ्या औषधं चालू ते टायमिंगवर नाही, खाण्यापिण्याचं टायमिंगवर नाही, कुठं काहीच नाही. त्याच्यामुळं त्याला तकलीफ व्हायला लागली, हे जरा जास्त दुखायला लागलं ही तिचं. मग आता काय आहे, चला म्हणलं दाजीचं म्हणलं आता तुमच्या पूनमताईच्या आयडीवर आज व्हिडिओ बनवणार. बायकोची तर कॅपॅसिटीच नाही भावानं बहिण उठायची. बघा तुम्ही, तुम्हाला मी दाखवतो समोरच्या कॅमेरा, असं काही नाही. पण आल्यापासून आता मायरू बी जरा काय खेळायला लागली. आता शिवन्या, अपूर्वा, पिलू चांगल्या पद्धतीने खेळायला लागले, तिला म्हणजे करमायला लागलं इथं. तिथं कसं होतं की बुवा काय खेळायला नाही कोणी नाही काहीच नाही, आपलं एका जागी इथं बस म्हणलं की तिथंच बसायचं, तिथं उठ म्हणलं की तिथंच उठायचं. असं मग आता कसं आहे, मोठ्याल्या माणसाबरोबर राहायचं, बारकाल्या लेकरांनी म्हणल्यावर त्यांना मग खेळाय नाही कोण नाही काय नाही काय नाही तिथं. तर तिला तशी सवय बी लागलेली, असं काय नाही बरं का. आता तिथं तिच्या आपल्या माया सासरवाडीत तिला तिथं कोणी खेळायला आहे का नाही हे नाही आपल्याला सांगता यायचं नेमकं. पण आपण कायम नेहमी तिला बघतो मायरूला एकटीच असती ती. आले का?
आता काय, मी आलतो दमून खमून, आम्ही दोघं बी दवाखान्यातून. आणि मग आता दळण बी संपलं होतं, मग आपल्या बबनदाजीला सांगितलं, ये म्हणलं गावातून दळण घेऊन दळून. आता आपली काही कॅपॅसिटी नाही इकडं तिकडे फिरायची, एवढा प्रवास झाला आहे जबरदस्त. आणि दवाखान्यात काल रात्री जागरण केल्यामुळं तर जास्त त्रास झालेला आहे. आणि ते काय मग आता आम्हाला येऊस तर आम्ही आलो की एक लगे पोरीने पिलूने लगेच कालवण कालवण तर तुम्हाला दाखवतो, भाजी टाकली चुलीव, तरी म्हणतो ते आम्हाला की पप्पा भाकरी करू का? म्हणलं करूच नको भाकरी, आता तिचा आहे उद्या पेपर. हां, मग आता लेकरू करतंय घरातल्या सगळ्या गोष्टी काम, तर मग आपण लई जीव घ्यायचा का नाही? आता तुम्हाला माहिती आहे, तुमची पूनमताई सगळं घरातलं करीत होती आतापर्यंत, ती काही पोरींना करून नव्हती देत. पण आता तिचंच म्हणजे या मध्ये मध्ये आता ह्या दवाखान्याचा जे वेळेस आपलं म्हणजे जेव्हापासून हे मामीचा आपला सासूचा दवाखाना चालू झाला ना, तेव्हापासून जरा थोडं म्हणजे तिला म्हणजे ह्या प्रवासाने येणे तिने जा इकडं जा तिकडं जा पळ इकडं पळ, ह्याच्यामुळे जरा तिला त्रास व्हायला लागला. पण आता दवाखान्यात बी नेणं गरजेचं आहे, सगळ्याच गोष्टी गरजेचंच आहे. म्हणजे बाबा आपल्या सासूबाईचं बी आपलं बघितलं पाहिजे दवाखान्यात, इथं नाही तिथं, तिथं नाही तिथं, तिथं नाही तिथं. हां, असं काय नाही तुमची पूनमताईच नाही पळाली, सगळीच पळाल्यात दवाखान्यात, पण तकलीफ होतीच ना. हां, तर त्याला दवा का भावानं बहिण अपूर्वाला लावले, म्हणलं बाबा काय कर तू भात टाक म्हणलं, आमटी बनवली, आमटीनं आपला भात खायचा लय. मग आता चोच केल्यावर मग नाही भाकरीच पाहिजे म्हणल्यावर नाही ना चोच करून जमत. हं? आणि त्याच्यात दाजीची बी लय अवमेळ झाला. 2 दिवस खाण्यापिण्याचं पर मन नाही केवढं काय नाही काय नाही.
दारू तिकडे घरात जा.
चालली आतमध्ये झोपायला, हळू जा पडशील फिरशील नाही.
कालवा करू नका, पिण्याचा अभ्यास चाललाय. कालवा करू नका, आवाज बंद करा. गप गप मायरू.
हा हा आलो गडबड पण
अभ्यास करून दे तिथं, उद्या पेपर आहे. हा, ये इकडे झोपाय चल. अभ्यास राहू दे तुझा, चल झोपाय लय अभ्यास.
काय आहे? आता तुम्हाला दाखवतो.
चल लवकर.
झोपा झोपा, ए झोप मायरो तू बी झोप. काय आता ती काय इतक्या लवकर झोपतच का? यांना खेळायची सवय लागलेली आहे पोहा पोहा लेकरांना.
अहो, ते पोरीचा अभ्यास चाललाय तिकडं, कालवा नका करू म्हणा, शांत राहा.
बरं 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 चालतंय. ऐ शांत, अजिबात आवाज करू नका, काय नाही काय नाही. भूक लागली असती तर आता भात होईन थोड्या वेळात, जेवायची. हो आता तांब्या सांडण पाणी सांडण मायरू, खाली बस आपलं सगळी.
पाणी तिकडे ठेवते
बघा ऐकलं झोपली लगेच आहे.
झोप झोप.
टाकला भात
हा.
काय भात टाकला समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला. तरी काय भात टाकला अपूर्वानी आणि कालवण बी झालंय म्हणायचं. आमटी केलेली, मस्त पैकी आमटी केलेली आहे खायला, भात आणि आमटी. मटकीच्या डाळीची आमटी केलेली आहे हो. आता जेवणाचा तर काही व्हिडिओ तुम्हाला येणार नाही, पण आपलं दाखवलंय तुम्हाला नुसतं. ठीक आहे. गॅस कमी करतो मी, केला फुल, नाही तर जायचं पाणी सगळं आटून. काय पिल्लूचा इथं अभ्यास चाललेला आहे, गेली असेल बाहेर कुठंतरी. प्रश्नपत्रिका आणि तीन सोडवायच्या चालल्या सगळ्या.
ती नको पिऊ पोरे.
काय करताय रे नेमकं?
नाही, तिला खोकल्याचं औषध द्यायला लावलंय. म्हणलं पाणी नको पिऊ औषध प्यायल्यावर.
हा.
खोकला जायचा नाही. तिला खोकला सर्दी झाली. त्यांना अर्ध दिलंय.
खोकला लागला तिला मायरूला, म्हणलं जरा खोकल्याचं औषध आहे ना आपल्याकडे.
हा, गोड लागतं पी. कसं काय लागलं? हा, ये इकडं झोपायचं. हा. पाणी नाही प्यायचं.
चांगलं लागलं का?
गोड लागतं आंबट.
तर चांगल्या पद्धतीने मायरू आल्यापासून खेळायला लागली मस्तपैकी अशी. पण काय झालंय भावानं बहीण, आता ती बारकच तिकडे दवाखान्यात आहे, राजभाऊचं बारकं 3 महिन्याचं. आता त्याची जरा कसं आहे, जरा म्हणजे वाईट वाटायला लागलंय की आता काय करणार भावानं बहीण. मग आता नेमकं तिथं दवाखान्यात आहे ना, बाया माणसं लागतात तिथं. आणि आहे ना तिथं म्हणजे कसं आहे, गड्या माणसाचं काम नाही भावानं बहिणी तिथं, बाया माणूस लागतं तिथं. मग आता आणि खास मग आता त्या कारणामुळंच मग पिंकी तिथं थांबली आणि योगिताई. आणि त्यात काय झालं आहे की आता तुमची पूनमताईचं बी मशी इच्छा आहे की बाबा तिथं थांबायची दवाखान्यात, पण तिचं अशी तब्येत बिघाडती आणि मग म्हणलं बुवा जास्त नको वाढायला दुखणं. मग त्याच्याकरता मग ती कसं आहे घरी आली इथं. आता तर तुम्हाला दाखवलं भावानं बहिणं कसं आहे, तिला तकलीफ जास्त म्हणजे सहन होत नाही. मग सगळ्या गोष्टी म्हणजे ती करायला जाती.
पप्पा.
हां.
मम्मी म्हणते लाटायला.
थांब, आताच नाही. मोबाईल तिकडे माझ्या ह्याच्याकडे पिलूकडे अभ्यासाला दिलाय,
ये इकडे झोप आता.
तिला अभ्यासाला दिलाय. बघा लगेच TV बघायचं. आता पोरगी अभ्यास करते तिकडे पिलू, हं? तिचा अभ्यास झाल्यानंतर बघू मग TV बघायचं, तवर नाही. तर मग मी तर काय म्हणणार नाही, पण आपली हे शिवन्या, मायरू, अपूर्वा ह्यांना लय TVचा नाद आहे, असं काय नाही. मग आता चला गडीभर, मग आता कसं आहे, जेवणं फिवणं झाले ना सगळे, पिलूचा अभ्यास फिभ्यास झाला ना आपला, मग लावता टीव्ही गडीभर, आहे का नाही? पण तोपर्यंत नाही. पण कसं आहे आता भावांना बहिणींनो, मला मस्त वाटत होतं की आपण दवाखान्यात थांबावं, पण आपलं गाड्या माणसाचं तिथं काय काम नाही ना, काय काम आहे तिथं? हां, जर बाबा बाहेर इकडं काय गोळ्या औषधं म्हणा वा समजा बाहेर पेशंट न्यायचं म्हणलं तर आपल्याला म्हणजे आपली गरज भासणार त्या ठिकाणी. पण तिथं कसं आहे, लेडीज वॉर्ड आहे. आता लेडीज वॉर्डात कसं आहे, सारखं लेडीज तिथं म्हणजे बाया माणूसच संघ लागणार ना तिथं दवाखान्यात. हं? मग तिथं गडी माणूस काय जुळणार आहे का? नाही जुळू शकत. हं? आता हे तुमच्या पूनमताईचं असं तब्येत म्हणजे आजारी, हं? तिला तकलीफ होती बाहेर असं, नाहीतर मग ती बी थांबली असती, असं काही नाही. मग आता बदलून बदलून समजा आता योग्यता तरी कवर थांबणार आहे, हां, चला ॲडजस्ट करावंच लागणार आहे, असं काही नाही. आणि आता ही पिंकी, आता तिला लहान लेकरू आहे, ती तरी कवर तिथं थांबणार आहे. पण आता काय नाईलाज झाला आहे ना तिथं थांबायला दवाखान्यात, हं? दुसरं माणूस नाही ना थांबायला तिथं, असं दंड दाखड दम काढणारा दवाखान्यात आहे का माणूस? नाही ना तसं. पण आता नाईलाजाने तिथं दवाखान्यात थांबावं लागणार ना बाबा आपलं. आता 10-15 दिवस जायचे तिथं. 15 दिवसात म्हणजे आता कसं आहे, आताची सुरुवात झाली तिथं. आताची आपला काल आणि आज एक, कालची रात्र आणि आजचा येळ गेलेला आहे. अजून 15 दिवस आपले कसे जाते आणि तिथं आपल्याला बुवा गडीत आता आम्हाला बी जावं लागणार आहे, असं काय नाही. दाजीला ते काम बघून बी आपल्याला दवाखान्यात जावं लागणार आहे. राजभाऊला बी इकडे सोडावं लागेल, पिंकीला बी इकडे सोडावं लागेल, योगिताला बी इकडे सोडावं लागणार आहे. असं नाही की बाबा की बुवा त्यांनाच आपण तिथं कंटिन्यू पेशंट पैसे आपण त्यांना ठेवणार आहे 10-15 दिवस, असं नाही. कारण कसं आहे, आता मी आता माझंच उदाहरण घ्या, तुमच्या पूनमताईचं उदाहरण घ्या. आम्ही 2 दिवस झाले इतकं जाम झालो, जाम झालो. मग आले आले मला जरा आम्ही आंघोळ केली, जरा फ्रेश झालो, तेव्हा मला जरा बरं वाटले. आता मग डोळ्यावर झोप झोप येते, जाफळ येते डोळ्यावर. हं? पण आता कसं आहे, आता आपण इथं आराम करू शकतोय, पण त्यांना तसं काय तिथं आरामाचं? डॉक्टर कधी बी येणार, डॉक्टरचं काही नियम नाही तिथं, भरोसा नाही. कवा बी तपासणीला तिथं डॉक्टर येतात रात्रीच्या 11 11 11-12 वाजेपर्यंत येते डॉक्टर तिथं. आणि सिस्टर तर तिथं तर कंटिन्यू येत कवा बी, म्हणजे सलाईन लावायचं, ही औषध आहे का नाही, ती औषध आहे का, आणा मेडिसिन. म्हणजे याच्यासाठी तिथं कसं आहे सारखं म्हणजे दोन एक बाया माणूस तर तिथं म्हणजे बुवा लेडीज तिथं पेशंट पशी तर पाहिजेनच. मग त्या माणसाला झोपता येईन का? नाही झोपता येत. आता काल आम्ही तिथंच होतो तरी आम्हाला आता सगळे रिपोर्ट आणि तीन गोळा करायचे म्हणलं ना. आता मी ज्यावेळेस वडिलांच्या वेळेस आपण होतो दवाखान्यात त्या ठिकाणी, तर रात्रीनी बी दाजीनी बी रात्र रात्र जागले, डायरेक्ट 5ला आणि 6ला झोपलोय मी डायरेक्ट. ती बी झोपून काय लगेच आपलं हातपाय तोंड धुवायचं, फ्रेश व्हायचं आणि नाश्ता फिष्टा करायचा, आपलं तोंड पिंड धुवून सगळं काय ओकेमध्ये झालं. परत दिवसभर काय झोप येणार आहे? सगळी पेशंटच तिथं, सगळी माणसंच तिथं, सगळा कालवाच तिथं, काय झोप येणार आहे त्या ठिकाणी? पण कसं आहे भावानं पण आता ही म्हणजे जाईन वेळ निघून जाईन असं काय नाही होय. आता आपल्याला म्हणतो मी म्हणतो योगितालाच नाही, पिंकीला नाही, राजूला नाही, तुमच्या पूनमताला नाही, दाजीला नाही, सगळ्यांनाच त्रास होणार आहे. ही वेळ जाईन निघून जाईन, 10-15 दिवस आपल्या अशी कशी काय निघून जाणार आहे. पण आता त्याला नाही इलाज आहे. आता मग दाजीला बी तिथं वाटतंय की बा आपण जाऊन तिथं राहावा 4-5 दिवस, 8 दिवस का नाही, पण दाजी राहायला तयारी. पण काय होतं की आता इकडं उद्याकाचं बघितलं पाहिजे. आता एक गडी माणूस आहे तिथं, राजभाऊ आहे, त्याच्यामुळे दोन गड्या माणसाची काय आवश्यकता नाही तिथं, खरं सांगायची परिस्थिती. हा राजभाऊला जर इकडे यायचं म्हणलं तर मी तिथं जाऊ शकतो, राजभाऊला सोडू शकतो मी. तर बाबा तू 2 दिवस इकडे आराम कर, ये घरी, मी जातो तिथं 2 दिवस, आहे का नाही? आता ह्याच्यात कसं आहे, ज्यावेळेस आपल्या पेशंटला व्यवस्थित बरं म्हणजे बरं चांगल्या पद्धतीने आपल्याला बरं वाटायला लागेल ना, त्यावेळेस फक्त एकच माणूस ठेवायचं. एकतर आता पिंकीला जर तिथं लहान लेकरू, तिला तर काय ठेवता येणार नाही, तरी बी आपल्याला काहीतरी करून योगिताला 2 दिवस सोडावं लागणार. म्हणजे काय म्हणजे जरा थोडा आराम भेटला म्हणजे बरं वाटतंय ना. किंवा तुमच्या पूनमताईला एक दिवस का पण मला तिथं घेऊन जावंच लागेल, पेशंटपाशी राहावं लागेल. माणूस तरी कवर दम काढणार आहे दवाखान्यात? नाही दम काढू शकत. आता आपल्याला आराम करूशी वाटतंय तसं राजभाऊला बी आराम करूशी वाटतोय, योगिताला बी आराम करूशी वाटतोय, पिंकीला बी आराम करूशी वाटतोय. पण आता काय सध्याच्याला हाय आपल्या आता आले वेळ आपल्यावर, मग त्याला सामोरं तर गेलंच पाहिजे, आहे का नाही? बरं चला दाजी, आता काय जेवण करायचं, भात टाकलाय, तुम्हाला तर दाखवलंय, दाखवलंय नेमकं.
पाणी टाकावं लागेल का नाही, शिजलाय का नाही बघावं तर लागेल ना आपल्याला. पाणी टाकावं लागतंय, पाणीच टाकावं लागणार आहे. आता काही गारच पाणी टाकावं लागणार आहे थोडं. गडी बरं हे झालं ना भात म्हणजे बरोबर. आता मस्त लय भूक लागली बाबा ना बहिण, मस्त आता काय वाटतंय दवाखान्यात जाऊ दे आता काय. चला मग भावानं बहिण, बाय बाय मग सगळ्यांना आता.